प्रश्न पहिला, जगात असा कोणता देश आहे जिथे एकही सिनेमा थिएटर नाही? पर्याय आहे ए श्रीलंका, बी भूतान, सी जपान, डी थायलंड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी भूतान. प्रश्न दुसरा, भारतातील कोणत्या राज्यात रंगोली ही लोककला म्हणून ओळखली जाते? पर्याय आहे ए मध्य प्रदेश, बी महाराष्ट्र, सी पंजाब, डी गुजरात. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता प्राणी पायात बूट घालतो? पर्याय आहे ए हत्ती, बी घोडा, सी वाघ, डी सिंह. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी घोडा. प्रश्न चौथा, पांढऱ्या जातीचा साप मुख्यतः कोणत्या देशात आढळतो? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी बांगलादेश, डी थायलंड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी चीन. प्रश्न पाचवा, वातावरणातील धूळ आणि प्रदूषण शोषून घेणारे झाड कोणते आहे? पर्याय आहे ए वड, बी पिंपळ, सी साग, डी जांभूळ. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी पिंपळ. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. प्रश्न सहावा, भारतातील सर्वात हिरवेगार शहर कोणते आहे? पर्याय आहे ए जयपूर, बी नाशिक, सी म्हैसूर, डी सुरत. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी म्हैसूर. प्रश्न सातवा, भारतात प्रथमच I A S परीक्षा कधी घेण्यात आली होती? पर्याय आहे ए एकोणीसशे पन्नास साली, बी एकोणीसशे एकोणपन्नास साली, डी एकोणीसशे पंचावन्न साली, डी एकोणीसशे पंचेचाळीस साली. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए एकोणीसशे पन्नास साली. प्रश्न आठवा, जगात सर्वाधिक मोबाईल उत्पादन करणारा देश कोणता आहे? पर्याय आहे ए दक्षिण कोरिया, बी चीन, सी अमेरिका, डी भारत.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी चीन. प्रश्न नववा, महात्मा गांधीजींचे लग्न किती वेळा झाले होते? पर्याय आहे ए एकदाच, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी कधीच नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए एकदाच. प्रश्न दहावा, कोणत्या देशात कपड्यांवर वृत्तपत्र छापले जाते? पर्याय आहे A Spain, B Russia, C Bhutan, D Brazil. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए स्पेन. प्रश्न अकरावा, कोणत्या प्राण्याला प्रत्येक वस्तू दुप्पट आकारात दिसते? पर्याय आहे ए हत्ती, बी सिंह, सी उंदीर, डी चिंपांजी. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.